प्रेयसीची हत्या करून प्रियकराची आत्महत्या, परळीच्या नर्सिंग होममधील घटना. तरुणीच्या हत्येने सुधागड तालुका हादरला. प्रेम प्रकरणाच्या वादातून प्रियकराने प्रेयसीवर कोयत्याने वार करून क्रूर हत्या करून गळफास घेऊन स्वतःला संपवले आहे. सुधागड तालुक्यातील परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक नर्सिंग होममध्ये घडलेल्या या घटनेने सुधागड तालुका हादरला आहे. प्रेम प्रकरणाच्या वादातून शेखर संतोष दुधाणे, राहणार दुधाणेवाडी, सुधागड याने परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक नर्सिंग होममध्ये जाऊन नर्स म्हणून काम करणारी पौर्णिमा अनंत देसाई, राहणार देसाईपाडा, सुधागड हिची हत्या करून तेथेच गळफास घेऊन स्वतःला संपवले. ही घटना समजताच पाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पुढील तपास पालीच्या पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.